नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण सध्याच्या काळामध्ये पाहू शकता राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा समावेश आहे. यामध्ये पाहू शकता आपण सकाळपासूनच या भागात ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थानच्या भागावर बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मध्य महाराष्ट्राच्या भागावर बनलेला आहे. सध्या इकडे राजस्थानपासून तर ईस्ट विदर्भापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. एक आणखी कमी दाबाचा पट्टा मध्य महाराष्ट्रातील सायक्लोनिक सर्क्युलेशनपासून इकडे इंटिरियर कर्नाटकाच्या भागापर्यंत बनलेला आहे. इकडे ओडिसापासून तर असमच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या सर्व हवामान प्रणालीच्या मधात राज्यामध्ये पुढील 24 तासात कोणत्या भागात वादळी वाऱ्यांसोबत, विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत काही भाग कसा पाऊस येणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण आज दिवसभरासाठी हवामान केंद्राकडून प्रकाशित इशारे बघितले तर आपण पाहू शकता बुलढाणा, अकोला, अमरावती तसंच हिंगोली, वाशिम, यवतमाळ, इकडे नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, पुण्याच्या भागातही येल्लो अलर्ट आहे. बाकी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 24 तासासाठी सर्वात जास्त पावसाचा जोर हा दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागामध्ये असणार आहे. यामध्ये पुणे, इकडे नगर, सातारा, कोल्हापूर, इकडे सांगली तसंच सोलापूर, इकडे धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना या भागात पावसाचा जोर आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे या भागातही पाऊस होण्याची शक्यता इथे दिसत आहे आपल्याला. तर दरम्यान आज सर्वात जास्त पावसाचा जोर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये असणार, दक्षिण महाराष्ट्राच्या भागामध्ये असणार आहे, मराठवाड्याच्या भागामध्ये असणार आहे. जर आपण विदर्भावर आलं तर विदर्भामध्ये काही ठिकाणी अकोला, बुलढाणा तसंच इकडे वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत दुपारनंतर पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. बाकी राज्यामध्ये आज पावसाचा जोर काहीसा दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दिसणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या 12 आणि 13 तारखेला राज्यातील बहुतांश भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते.
पुढील 24 तासाचं जर आपण हवामान अपडेट तुम्हाला सांगितलं तर पुढील 24 तासासाठी राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता सर्वाधिक दिसत आहे. पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता सर्वाधिक आज आपल्याला दिसत आहे. इकडे कोल्हापूर, तसंच इकडे सातारा, पुणे, अहमदनगर, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली या भागातील काही भागात मुसळधार पाऊस तर एक दोन ठिकाणी गारपीट तर अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत आज दिवसभरात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. या भागात लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे हिंगोलीतील काही भाग, बुलढाण्यातील काही भाग, नाशिकतील काही भाग, नंदुरबार, धुळ्यातील काही भाग, जळगाव, इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या भागात सुद्धा लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे. काही भागामध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. बाकी लाल रंगात ज्या भागामध्ये मी केला आहे त्या भागात अनेक ठिकाणी आज आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे आणि वादळी वाऱ्यांसोबत, विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत हा पाऊस या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते. काही काही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुद्धा आपल्याला काही भागात पाहायला भेटू शकते. तर जर तुम्ही बाहेर शेतातले कामं करत असाल तर सावधान होऊन जा, कारण विजा आपल्यावर कोसळू शकतात, आपल्या अंगावर कोसळू शकतात. कालसुद्धा राज्यामध्ये काही असे दुःखद घटना आपण बघितल्या आहेत की काही एक लहान मुलावर वीज कोसळून त्याचा मृत्यू झाला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर अशी पुढील काही दिवस तरी काळजी करा आणि 11, 12, 13 तारखेला जो पाऊस येणार आहे त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे, कारण खूप ॲग्रेसिव्ह वेदर ॲक्टिव्हिटी खास करून इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस या भागामध्ये सक्रिय होण्याची आपल्याला शक्यता दिसत आहे. सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. विशेष करून ज्या भागामध्ये सध्या आता वेदर ॲक्टिव्हिटी ॲग्रेसिव्ह होणार आहे, विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे, तर काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे. जनावरांचा सुद्धा काळजी घ्या आणि या व्हिडिओमध्ये बस इतकंच.